जवळजवळ गेली 7 वर्ष म्हणजे तुमच्याबरोबर आहोत. तुम्हाला वेगवेगळे अनुभव दिले, वेगवेगळे उपक्रम घेतले आणि वेगवेगळ्या उपक्रमातून तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी सहल असेल, क्षेत्रभेट, सांस्कृतिक कार्यक्रम हे आमच्यासाठी नव्हते तर हे तुम्ही घडावा म्हणून होते पहा. तर माणसाचं जीवन कशासाठी आहे तर एक जणाला असा प्रश्न विचारला तर वेगवेगळे कारणं सांगितले. कोणी सांगितलं मला डॉक्टर व्हायचंय, कोणाला इंजिनियर व्हायचंय, प्रत्येकाचं वेगवेगळं स्वप्न असतं. परंतु ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतर काय, तर पहिली गोष्ट माणसाचं जीवन हे आनंदासाठी आहे आणि आनंद कधी मिळतो तर आपले स्वप्न पूर्ण झाल्यावर. आणि या स्वप्नासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. APJ Abdul Kalam म्हणतात, झोपेत पडतात ती स्वप्न नसतात तर झोप उडवतात ती स्वप्न असतात. आपल्याला जे झोपेत पडतात ते आपण दिवसभर केलेला विचार असतो. एखाद्याच्या झोपेत जर साप आला तर त्याने त्या सापाविषयी विचार केलेला असेल आणि राहिलेलं काम त्या स्वप्नात पूर्ण होतं. पहा, कोणासंग जर भांडायचं राहिलं असेल, शिवीगाळ झाली आणि हाणामारी करायची बाकी असेल तर ती स्वप्नात पूर्ण होतं. म्हणजे आपण दिवसभर जो विचार करतो, जीवनात जो विचार करतो, कधी कधी ते स्वप्नात येतं आणि आपण म्हणतो मला असं असं स्वप्न पडलं होतं. तर झोपेत पडतात ती स्वप्न नसतात. अब्दुल कलाम सांगतात की झोप उडवतात ती स्वप्न असतात. मग झोप उडवणारे स्वप्न कोणते तरी? तर मला काहीतरी व्हायचंय, माझं ध्येय मला पूर्ण करायचंय, मला चांगला नागरिक व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला कलेक्टर व्हायचंय, मला काहीतरी बनायचंय आणि माझ्या आईवडिलांसाठी, माझ्या या शाळेसाठी आणि मला स्वतःसाठी काहीतरी करायचंय. हे स्वप्न घेऊन आपण जर जगलो तर निश्चित पूर्ण होतात. पहा, कधी कधी असं होतं की आपल्या जीवनात काहीतरी मृगजळ येतं, थोड्याशा फायद्यासाठी आपण स्वार्थासाठी त्या ठिकाणी थांबतो आणि तेच माझं जीवन आहे असं समजतो आणि पुढच्या मोठ्या आनंदासाठी, मोठ्या खजिन्यासाठी आपण मुकत असतो. पहा, इथं बसलेल्या आता मुली आहेत की 10वी 12वी नंतर त्यांचं शिक्षण थांबलं जातं, परंतु त्यांना वाटतं आता एवढंच झालं की संपलं आता, परंतु त्याच्या पुढचा प्रवास आपण कठीण काळ जरी पाहिला, पुढं शिक्षण घेण्यासाठी अडचणी असल्या, परंतु त्या अडचणी पार केल्यानंतर पुढं जो खजिना असतो, जो आनंद असतो, तो खूप मोठा असतो. पहा, तुम्हाला तर सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. पहा, इतक्या गोष्टी उपलब्ध आहेत तुम्हाला पहा, पैसा आहे घरच्यांकड, सगळे वस्तू तुम्हाला उपलब्ध आहे आता, परंतु आमच्या काळात ती परिस्थिती नव्हती. हे बाकीचे तरी चांगल्या, तुम्ही चांगल्या घरातून आलात, म्हणजे सगळं खाण्यापिण्यासाठी तुमचा संघर्ष नव्हता. परंतु आमच्या घरी खायला नव्हतं, पिकत नव्हतं, म्हणून मला मामाच्या घरी राहावं लागलं इयत्ता 6वी 7वीला. तुम्हाला तो प्रसंग सांगितला होता, तिथून कसं पळून आलो होतो तो. म्हणजे घरी खायलाही नव्हतं खाण्यासाठी, आणि तिथं गेल्यानंतर मामी स्वयंपाक करायची. आम्ही तिघ जण असायचो, मी, माझी बहीण आणि एक मावस भाऊ. आणि चपात्या मिळत नव्हत्या इकडे, त्यावेळेस ज्वारीच्या भाकरी असायच्या, बाजरीच्या, पण चपाती नव्हती. आणि चपाती तिथं गेल्यावर खायला मिळाली तर 5-5 6-6 चपात्या खात होतो आम्ही 6वी 7वीला असताना. इतकी खाऊ वाटायची आता. आणि ते आता मामीच्या स्वयंपाक म्हणल्यानंतर शहरातला स्वयंपाक आता छोटा, आणि तो काय पुरत नव्हता, मामी वैतागून जायची शेवटी. म्हणजे खाण्यासाठीचा संघर्ष तो मी अनुभवलेला आहे पहा. आणि हा जो संघर्ष असतो ह्या शाळेतून त्या गावातून वेगवेगळ्या गावातला प्रवास करत करत इथपर्यंतचा जो प्रवास झालाय तो खरा संघर्ष मी डोळे देखत पाहिलाय. की आता मॅडमनी जे उदाहरण सांगितलं, बिरदेव ढोणे नावाचा जो मुलगा आहे तो IPS झाला. म्हणजे मेंढ्या वळणारा मुलगा, त्याला फोन गेला की तुझं सिलेक्शन झालंय, तोपर्यंत त्याला माहित नव्हतं की मी कोण आहे म्हणून. आणि त्यावेळेस त्याला आनंद झाला की माझं सिलेक्शन झालंय. परंतु त्या सिलेक्शन पर्यंतचा जो प्रवास होता, आईवडील मेंढपाळ, घरचं दारिद्र्य, कुटुंबात गरिबी, आणि अशा परिस्थितीत तो मुलगा शिकला. आणि काही दिवसापूर्वी एक किस्सा सांगितला की त्याचा मोबाईल हरवला, आणि मोबाईल हरवल्यानंतर पोलीस स्टेशनला कंप्लीट द्यायला गेले तर कंप्लीटही घेतली नाही. बळबळ कंप्लीट घेतल्यानंतर सारखं जाऊन विचारायचं तो माझा मोबाईल सापडला का, आणि मग ते नाही सांगायचे. आणि आज तो IPS Indian police सर्व्हिसमध्ये तो पोलिसांचा म्हणजे उच्च सेवेत गेला, म्हणजे पोलिसांचं जे सर्वोच्च क्षेत्र असतं त्या ठिकाणी गेला. म्हणजे पहा योगायोग, जे पोलीस साधी कंप्लीट घेत नव्हते त्या पोलिसांचा बॉस तो बिरदेव ढोणे झाला. म्हणजे आपल्यामध्ये जर क्षमता असेल, आपल्यामध्ये जर गुणवत्ता असेल तर आपल्याला कुणीही रोखू शकत नाही. हिरा कुठेही टाकला तरी तो चमकतो. पहा, तर म्हणून आमच्या गावाचं नाव वाहिरा आहे. आम्ही कुठेही गेलो तरी आमच्या गावातले सगळे चमकत असतो, कारण आमच्या गावातले जिथं जिथं जातात, कारण तो वाहिरा आहे. आणि आमच्या गावची जी भूमी आहे ती एक संतांची भूमी आहे, आणि त्या भूमीतून ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी काम करत असतो आणि तुम्हाला काही जर कमी पडलं असेल तर तो केवळ माझा दोष असेल. पहा, ज्यावेळेस आपण जबाबदारी स्वीकारतो त्यावेळेस आपल्याला पुढे काय करायचं हे कळतं आणि मी याला जबाबदारच नाही. ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस आपण पासिंग the buck, blame करत असतो, हा दोषी आहे, याच्यामुळं घडलं, त्याच्यामुळं घडलं. जर तुमच्यात काही दोष राहिले त्यालाही मीच जबाबदार आहे आणि जर तुम्ही भविष्यात काही घडले त्यालाही मीच जबाबदार असेल. याची जबाबदारी मात्र मी घ्यायला टाळणार नाही, कारण हे 7 वर्षाचा तुमचा सहवास आहे. भलेही तुमच्यासाठी वेगवेगळे शिक्षक येऊन गेले असतील, परंतु या ठिकाणी सर्वात काळ मी राहिलोय आणि त्याच्यानंतर मॅडम राहिल्या होता. म्हणजे हे आपल्या दोघांची जबाबदारी आहे जर काही घटना घडत असल्या तर. आणि ह्या जबाबदारीतून आम्ही टाळू शकत नाही, मुक्त होऊ शकत नाही. आणि एक जाता जाता एक छोटीशी गोष्ट आहे, बेडकाची गोष्ट आहे पहा. तर असे अनेक बेडकं होते, जसे पाण्यात बेडकं असतात तसे हे पाणी आहे. समजा इथं ब्लॉक सगळं पाणी आहे आणि ह्या पाण्यात काय बसलेले येतं, सगळे बेडकं बसलेले येतं. इतके बेडूक होते, त्या बेडूक मध्ये स्पर्धा लागली की त्यांना कोणीतरी येऊन सांगितलं की अरे ह्या साध्या या तलावात काय म्हटले, हे जग खूप अथांग आहे, इतकं मोठं जग आहे आणि हे जग पाहायचं असेल तर तुम्हाला हा खांब आहे ना या तलावा शेजारचा, त्या खांबाच्या वर जावं लागेल. आता खांबाच्या वर जावं लागेल असं म्हटल्यावर की सगळ्या बेडकांनी ठरवलं की या उंच खांबावर जायचं आणि हे जग पाहायचं. हा अथांग जग आहे, आसपासचा समुद्र पाहायचा, इकडचं जंगल पाहायचं. त्यांना सांगितलं होतं सगळं इतकं मोठं जग आहे आणि त्यांना वाटायचं हे छोटासा तलाव म्हणजे जग आहे. मग त्यांनी ठरवलं की या खांबावर जायचं आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली. पहा कशाची स्पर्धा, त्या खांबावर चढण्याची स्पर्धा लागली. आणि खांबावर चढण्याची स्पर्धा लागल्यानंतर की ते सगळे खांबावर चढायला लागले. थोडं वर गेले की खाली जे पाहणारे होते ते म्हणायचे अरे हळूच पडशील, अरे हळूच पडशील. असं म्हटलं की वर गेलेला जो बेडूक असायचा पुटकून खाली पडायचा. परत दुसरा बेडूक वर जायचा, सगळे खालून वरडून सांगायचे अरे दमाने जा, दमाने जा, अरे वर जाताना पडशील, थोडं व्यवस्थित जा. असं म्हटलं की काय व्हायचं, ते पुन्हा खाली पडायचे. असं करता करता अनेक बेडकं आले, वर जायचे आणि मधूनच खाली पडायचे. वर काय कोणी जायना, परंतु एक त्याच्यातला एक बेडूक होता, म्हातारा बेडूक.
तो मात्र एकटाच चालला होता. बाकीचे बेडूक खाली पडत होते, तो एकटाच पडत होता, म्हणजे एकटाच वर चालला होता. आणि सगळे त्याला म्हणायचे, अरे हळूच पडशीन, अरे हळूच पडशीन. परंतु तो मात्र वर जायचं काय सोडत नव्हता. शेवटी सगळ्यांनी आरडाओरडा केला, खूप उंच गेला आणि सगळ्यांचा एकच आवाज आला, अरे दमानी पडशीन पडशीन. परंतु त्याने काय ऐकलं नाही. शेवटी तो वर गेला आणि त्याने पाहिलं जग किती सुंदर आहे, या जगाचा आपल्याला आनंद घ्यायचा आहे. आणि त्याने ठरवलं या तलावातून आपण दुसरीकडेही जाऊ शकतो, हे जग खूप मोठं आहे. हे वर गेल्यानंतर कळलं. परंतु खाली चर्चा चालली, अरे कुणालाच जाता नाही आलं, यालाच कसं काय जाता आलं? तर खाली एक म्हातारा बेडूक होता आणि तो म्हटला, याला का जाता आलं? तर याला ऐकू येत नाही. म्हटलं काय होत नाही, याला ऐकू येत नाही. ऐकू आलं असतं तर काय झालं असतं? त्याला शब्द काय गेले असते कानावर की पडशीन पडशीन म्हणल्यावर काय झालं असता? तो पडला असता. तसं आपल्या जीवनात उंची गाठायची असेल तर ज्याला जिंकायचंय त्याला त्याने गुंतायचं नसतं. पहा एक वाक्य आहे, ज्याला जिंकायचंय त्याने कुठेही गुंतायचं नसतं आणि ज्याच्यात हिंमत आहे त्यालाच किंमत असते. आणि मग ज्याला वर जाण्याची हिंमत आहे, ज्याला खाली गुंतायचं नाही, तो गुंतला नाही म्हणून जिंकला. मग आपल्यालाही आयुष्यात जर जिंकायचं असेल तर आपल्यालाही कुणाचं ऐकून जमणार नाही. हे जे सुंदर जग आहे, हे सुंदर दिवस आहेत, हे तुमची वाट पाहत आहेत आणि त्या वाटेने चालण्यासाठी तुम्हाला ही शाळा मनापासून शुभेच्छा देत आहे. आणि खरोखर तुमचे या बरोबरचे हे क्षण खूप मजेत गेले, आनंदात गेले. तुम्हाला शिकवता शिकवता मलाही आनंद मिळाला आणि जवळजवळ सगळे उपक्रम, सगळे कार्यक्रम आपण घेतले, हे केवळ तुम्हाला आनंद मिळावा आणि त्याच्यात एक स्वार्थ होता की त्याच्या दुप्पट मला आनंद मिळाला पाहिजे. आणि माणूस या जगात स्वार्थाशिवाय काहीच करत नाही आणि मला आनंद घ्यायचा होता म्हणून मी तुम्हाला आनंद देऊ शकलो. म्हणून आनंद देता देता आनंद मिळाला, ही केवळ तुमच्यामुळं झालं. आणि ह्या गोष्टी म्हणजे बोलायला गेलं तर खूप गोष्टी आहेत. आणि जाता जाता जसे जसे मोठे होताल तशी आठवत राहील शाळा, जसे जसे मोठे होताल तशी आठवत राहील शाळा. अभ्यास गाणी गोष्टी खेळ किती किती लावला लळा. म्हणजे तुम्हाला इथं प्रेम, माया, जिव्हाळा सगळं मिळालं. इथेच लहानाचे मोठे खेळलात शाळेच्या अंगणात, या शाळेच्या अंगणात खेळलात, विविध उपक्रमात सहभाग, आनंदी क्षण आले तुमच्या जीवनात. शाळेमध्ये जीवनाला आकार, या शाळेमध्ये तुमच्या जीवनाला आकार मिळाला. कधी मार तर कधी आधार, कधी कधी मारही खावा लागला, कधी कधी प्रेमाचा आधारही घेतला. शाळेतच मिळाले संस्कार, हे तुम्ही कसे विसरणार.
आई वडिलांनी शाळा दाखवली, पण आई वडिलांनी तुम्हाला फक्त इथं आणून सोडलं, पुन्हा परत बघायला नाही आले की तुमचे मुलं काय करतायत. परंतु शिक्षकांनी दाखवली जीवनाची वाट, हे मूल्य संस्कार जपा, नक्की उगवेल नवी पहाट. खूप शिका, मोठे व्हा, शाळेला वाटावा अभिमान, आमचाही ऊर येईल भरून, तो दिन असेल छान. आणि खरोखर तुमच्या जीवनात हे आनंदाचे क्षण कायमस्वरूपी येवो आणि तुम्हाला आनंद मिळो, हीच आमच्या संत शेख मोहम्मद महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं लांबलेले शब्द थांबतो. यानंतर बोला, यानंतर आपल्या शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापक, नाही वर्ग शिक्षक बोलते ना शेवटला, यानंतर आदरणीय जाधव मॅडम.